Shri Gurudev Datta. दत्त संप्रदायातील प्रमुख तीर्थक्षेत्र. प्रथम आहे गिरनार, गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर, पिठापूर, कुरवपूर, कारंजा, माहूरगड, अक्कलकोट आणि श्री क्षेत्र Morale याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. गिरनार, गुजरात. श्री दत्तगुरूंनी 12,000 वर्ष तपश्चर्या केलेले गिरनार. गिरनार हे जुनागड गुजरातमधील प्रसिद्ध असा पर्वत आहे. हे जुनागडच्या जवळ आहे. गिरनार या पर्वताची उंची 1117 मीटर म्हणजेच 3664 फूट इतकी आहे. या ठिकाणी गिरनार पर्वताशेजारीच गोरक्षनाथ शिखर देखील आहे. या ठिकाणी गोरक्षनाथांनी तपश्चर्या केली होती. गिरनार पर्वतावर चढणाऱ्या पायऱ्या चढून वर जावे लागते. जवळजवळ 10,000 पायऱ्या चढावे लागते. अत्यंत पवित्र व आध्यात्मिक ठिकाण आणि हे एक धार्मिक स्थळ देखील आहे. गिरनारला रेवतक किंवा गिरीनारायण म्हणून ओळखले जाते. 2. गाणगापूर. गाणगापूर, कर्नाटक. दत्तगुरूंचे द्वितीय अवतार श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज या ठिकाणी त्यांनी 700 वर्षापूर्वी 23 वर्ष गाणगापूर या पवित्र तीर्थस्थळी वास्तव्य केले होते. गाणगापूरमध्ये निर्गुण पादुका मठ म्हणजेच दत्त मंदिर आहे आणि या ठिकाणी श्री गुरूंनी स्वहस्ते निर्गुण पादुका स्थापन केले आहेत. महाराजांनी या ठिकाणी 23 वर्ष वास्तव्य केले. येथे पवित्र असा भीमा अमरजा नद्यांचा संगम आहे. या ठिकाणी दत्त जयंती मोठा उत्सव साजरा केला जातो. 3. नरसोबाची वाडी, कोल्हापूर, महाराष्ट्र. श्री दत्तात्रेयांचे एक पवित्र तीर्थस्थळ आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज 12 वर्ष ते नरसोबाच्या वाडीत वास्तव्य केले. नरसोबाच्या वाडीमध्ये श्री गुरूंच्या मनोहर पादुका आहेत. येथे कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा पवित्र संगम आहे. नरसोबाच्या वाडीमध्ये महाराजांनी गरीब ब्राह्मणाच्या घरामध्ये घेवड्याचा वेल तोडून त्या ब्राह्मणाला सोन्याच्या मोराने भरलेला हंडा दान दिला. तो अध्याय 18वा आहे.
4. औदुंबर, जिल्हा सांगली, महाराष्ट्र. कृष्णा नदीच्या काठी वसलेले दत्तगुरूंचे पावन क्षेत्र. श्री गुरु नरसिंह सरस्वती औदुंबरमध्ये त्यांनी 4 वर्ष चातुर्मास केला होता. या ठिकाणी भक्तावरती कृपा करत असत. अनंत भक्ताची संकटे दूर केली व आजही करत आहेत. औदुंबर येथील दत्त मंदिरामध्ये श्री गुरूंच्या विमल पादुका विराजमान आहेत. 5. पिठापुरम, आंध्र प्रदेश. दत्तगुरूंचे प्रथम अवतार श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज पिठापूर हे त्यांचे जन्मस्थान होय. दत्त संप्रदायातील अत्यंत पूजनीय ठिकाण. येथे त्यांचे मंदिर आणि श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या पादुका आहेत. कुरवपूर, कुरगडी म्हणजेच आंध्र प्रदेश. स्थान आंध्र प्रदेशात कृष्णा स्टेशनपासून 27 किलोमीटर अंतरावरती भेट आहे. श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांची कर्मभूमी आहे कुरवपूर. तपोभूमी, ध्यानधारणा, उपासनेसाठी उत्तम मानले जाणारे ठिकाण म्हणजे कुरवपूर आहे. कुरवपूर या ठिकाणी बेट आहे व त्या बेटावरती श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे मंदिर व त्या ठिकाणी पादुका आहेत. कुरवपूर बेटावरती टेंबे स्वामी महाराजांची गुफा देखील आहे. 1910 मध्ये या ठिकाणी टेंबे स्वामींनी चातुर्मास उपासना केली. आता त्या ठिकाणी शिवमंदिर देखील बांधले आहे. Akkalkot, सोलापूर, महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थांचे मुख्य तीर्थक्षेत्र. श्री Swami Samarth महाराज हे शके 1779च्या सुरुवातीला Akkalkot येथे आले. श्री स्वामी समर्थांचा एकूण कार्यकाळ 40 वर्षांचा आहे. त्यापैकी 21 वर्ष त्यांचे वास्तव्य Akkalkot येथे होते. इतिहासकारांच्या मते श्री स्वामी समर्थांचे अवतार कार्य शके 1800 मध्ये संपन्न झाले. पण 3 महिन्यानंतर Swami Samarth काशी वाराणसी येथे प्रकट झाले. श्री स्वामी समर्थांची पवित्र समाधी त्यांचे शिष्य श्री चोळप्पा यांच्या घरात आहे. हे ठिकाण समाधी मठ असे ओळखले जाते. भक्तांना संकटप्रसंगी धीर व मानसिक बळ देणारे "भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे" हे घोषवाक्य श्री स्वामी समर्थांचेच आहे.
श्री Swami Samarth महाराजांचे स्थान म्हणून Akkalkot प्रसिद्ध आहे. Akkalkot शहर सोलापूर जिल्हा मुख्यालयापासून 38 किलोमीटर अंतरावरती वसलेले आहे. श्री Swami Samarth महाराजांना श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जाते. श्री स्वामी समर्थांची समाधी भक्तांकडून पूजली जाते. दरवर्षी चैत्र शुद्ध त्रयोदशीला स्वामी समर्थांची पुण्यतिथी साजरी केली जाते. माहूरगड, नांदेड, महाराष्ट्र. दत्त मंदिर आणि रेणुका देवीचे स्थान. माहूर किंवा माहूरगड हे महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील एक शहर आणि धार्मिक स्थळ आहे. माहूर हे हिंदू देव दत्तात्रयांचे जन्मस्थान आहे. दत्तात्रयांचे पालक अत्रि ऋषी आणि सती अनुसया माता येथे राहत होते. ब्रह्मदेव, विष्णू आणि भगवान शिव यांना एकत्र अनुसया मातेबद्दल बातमी मिळाली की तिच्या इतका पवित्र दुसरं कोणीही नाही. तिच्या धार्मिकतेची परीक्षा घेण्यासाठी ते भिक्षा मागण्याच्या वेशात आले. माहूरजवळ हिवरा संगम गावात त्या महागाव विदर्भात पेनगंगा आणि पूस नदीचा एक पवित्र संगम आहे, जिथून नदी उत्तरेकडे वाहते. पेनगंगा नदी विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवरती आहे. नदीमुळे माहूर मराठवाड्याच्या आत सुमारे 3 किमी अंतरावरती येते. श्री क्षेत्र कारंजा, वाशिम, महाराष्ट्र. विदर्भ, वाशिम पूर्वीचा अकोला जिल्ह्यातील लाडाचे कारंज. कारंज मुनींच्या वास्तव्याने कारंजा शेषांकित क्षेत्र. श्री नृसिंह सरस्वतींचे जन्मापासून ते मुंजीपर्यंत वास्तव्य केले. श्री गुरु नृसिंह सरस्वतींच्या आज त्या ठिकाणी पादुका आहेत. श्री गुरूंचे जन्मस्थान काळे यांचा वाडा आहे. श्री गुरूंच्या जन्मस्थानाचा शोध अलीकडेच लागला. सन 1905 मध्ये श्री वासुदेवानंद सरस्वतींनी या नगरीत वास्तव्य श्री राम मंदिरात केले होते. सध्याच्या गुरुमंदिराशेजारी घुडे यांचा वाडा आहे. बाळकृष्ण श्रीधर घुडे यांनी नगरनाईक काळे यांच्याकडून हा वाडा सन 1880च्या सुमारास विकत घेतला. काळे यांचे वंशज सध्या काशीच असतात. यापैकी कोणाला श्रीगुरूंच्या जन्मस्थानाची कल्पना नव्हती. हा वाडा 4 मजली भव्य व प्रशिक्षित आहे. जमिनीखाली 3 मजली भुयार आहे. भिंतीची रुंदी 4 फुटापासून 6 फुटापर्यंत आहे. दुसऱ्या मजल्यावर श्रीगुरूंच्या जन्मस्थानी जागा आहे.
या वाड्याच्या शेजारच्या जुन्या वाड्यावर एक रात्र राहण्याचा योग आला असता श्री वासुदेवानंदांच्या श्रीगुरूंच्या वास्तव्याचा अंदाज आला. बापूसाहेब घुडे यांच्या वाड्यातील भिंतीत एक नृसिंहस्थान असून ते संन्यासी वेशातल्या व्यक्तीचा अदृश्य निवास असल्याचे त्यांच्या कानी आले. काही जणांना या यतींचे दर्शन झाले होते. माझे वास्तव्य येथेच आहे असा दृष्टांतही त्यांना झाला. श्री क्षेत्र Morale, सांगली, महाराष्ट्र. श्री क्षेत्र Morale, तालुका तासगाव, जिल्हा सांगली हे दत्तक्षेत्र तासगावपासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावरती आहे. तासगाव ते आरवडे 10 किलोमीटर, तिथून पुढे मांजर्डे 5 किलोमीटर आणि मांजर्ड्यापासून पुढे 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती श्री दत्त मंदिर Morale हे स्थान आहे. या ठिकाणी दत्तप्रभूंना प्रिय असणारे श्री गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कार्य चालते. आपल्या प्रिय भक्तासाठी साक्षात दत्तप्रभू प्रति गुरुवारी श्री क्षेत्र Morale या ठिकाणी सूक्ष्म रूपाने विराजमान असतात. या ठिकाणी प्रति गुरुवारी दत्तप्रभूंचे भक्तांसाठी समस्या निवारणाचे कार्य चालते. सध्या श्री क्षेत्र Morale येथे दत्त मंदिर बांधण्यास सुरुवातीचे काम चालू आहे. जर तुम्हाला श्री क्षेत्र मोराळेबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर यूट्यूबवरती गुरुदेव दत्त Morale असं टाईप करा व व्हिडिओ क्रमांक 177 संपूर्ण पहा व अधिक माहितीकरता तेथील सेवेकरी बांधवांना आपण संपर्क करू शकता. अशाच प्रकारे तुम्हाला दत्त संप्रदायातील माहिती जाणून घ्यायची असेल, असेच रहस्य तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.